लोकांना जे आहे ना, ह्यांना ह्यांना अजिबात त्रास नसतो कसला. नुसतं खायचं, बसायचं, फिरायचं, बस. बाकी काय लोड नाही अजिबात कसला. बघा हे का.
हे कुत्रं काय झालं?
नेलं ना बाबा वाघाने.
वाघाने? मागं कुत्रं होतं तेच नेलं वाटतं.
हे आगाऊ होत.
ते लय भारी होतं.
हा.
ते भारी होतं.
नाही, भारी होतं पण ते बेकार होतं ते.
नाही नाही, हे हे
अरे
हे का?
हा हा, ते नाही, ते लय गरीब.
हे बेकार होत. हे ना ग म्हणजे होतं तसं, पण ते थोडं गरीब होतं याच्यावर.
काय माहिती, दोन्ही सारखे दिसतात.
हा, सारखे ते. त्याच्यावर ना सगळं बोजा टाकलाय.
हम्म. माझी तुम्हावरी देवा मला पाव, खंडेराया तुझं नाव, जेजुरी तुझं गाव, खंडेराया तुझं नाव, जेजुरी तुझं गाव, खंडेराया तुझं नाव, जेजुरी तुझं गाव.
नाच नाच पोरं.
भक्ती माझी तुम्हावरी देवा मला पाव, भक्ती माझी तुम्हावरी देवा मला पाव, खंडेराया तुझं नाव, जेजुरी तुझं गाव, खंडेराया तुझं नाव, जेजुरी तुझं गाव. अवतार घेऊन देव आले भूमीवरती, खंडा झेंडयान घेऊन हाती, दैत्याशी मारिले भक्ताला तारिले, दैत्याशी मारिले भक्ताला तारिले, प्रसन्न खंडेराव, खंडेराया तुझं नाव, जेजुरी तुझं गाव, खंडेराया तुझं नाव, जेजुरी तुझं गाव. अवतार पर्वता झाली ती माळसा, माणसाची देव झाला हा कैसा, हाय हाय म्हणून मिठी खांबा मारुनी, हाय हाय म्हणून मिठी खांबा मारुनी, जेजुरी मला गाव, खंडेराया तुझं नाव, जेजुरी तुझं गाव, खंडेराया तुझं नाव.
तर आमच्या घरातले दोन मेंबर म्हणजे टोम्या आणि मल्हार. तर याच्यामधला आता टोम्या आहे आणि मल्हार देवाच्या घरी गेलेला आहे, जे की कशामुळे तर सांगतेच तुम्हाला पुढे. तर इथं पाहू शकता घराच्या पाठीमागेच आमच्या पूर्ण रान मोकळं आहे आणि ह्या पूर्ण साईडला ना ऊसच ऊस आहे. त्याच्यामुळे आमच्या इथे वाघ आहे ना खूप जास्त असतात आणि ह्या ऊसामध्ये लपलेले असतात, कारण का त्यांना लपायला भरपूर अशी जागा आहे. तर आमचा जो मल्हार आहे त्या मल्हारला ह्या आंब्याच्या झाडापासून घेऊन गेलेला आहे वाघ ऊसामध्ये. आणि खरंच खूप गेलं ना खूप वाईट वाटतं. तर हे आमच्या घरातले खास मेंबर होते, खूप आम्ही मुलांपेक्षा पण त्यांना जास्त जीव लावत होतो आणि तो आज आमच्यामध्ये नाही आहे. तर घरा घरी गेलं ना खूप वाईट वाटतं, कारण का हा एकटाच बसलेला असतो आता आणि एकदम शांत बसलेला असतो.
अभी हम चले है अपने मायके. सुट्टी झाली सा सासरवाडीची, आता चाललो आम्ही माहेरी, ते पण फक्त एक आणि एक दिवसात, दोन दिवसासाठी. फिर हम चले हमारे गाव, फिर मिलेंगे दिवाळी में. हे बघा, आता आमचा आमचा बाजा बोजा बिस्तारा बांधून चाललेलो आहे. पाठीमागं बॅगी आहे, यायचं जायचं, बॅगी भरा घ्या परत जा. आज पाऊस नाही गावाला, आज पाऊस उघडलाय. जाम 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 गावाला यायचं म्हटलं ना, जाम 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 वैताग असतो, लई वैताग असतो रे. लोकांना जे आहे ना, ह्यांना ह्यांना अजिबात त्रास नसतो कसला. नुसतं खायचं, बसायचं, फिरायचं, बस, बाकी काय लोड नाही अजिबात कसला. बघा हे का, आम्हाला तसं इकडून जा, परत गा घरी गेला परत कामं करा, तिकडून येताना पण इकडं आल्यावर कामं करा, कुठेही जा, आम्हाला अजिबात शांतता नाही जीवाला आमच्या, अजिबात नाही, असा आराम नाही कसला. ह्यांची मजा आहे आणि आमच्या ह्या मॅडमची मजा आहे, बस, बाकी काही नाही.
तर इथं आई आहे ना मावशीकडे गेली होती माझ्या, तर ती तिकडनं आली मावशीकडून, तर मध्ये रस्त्यामध्ये भेटले, तर तिने फोन केला होता की मला पण यायचं आहे घरी. तर मग आम्ही तिलाही ड्रॉप केलं, मग आम्ही निघालो घरी. चला.